बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने इथे आम्ही आंदोलन करत आहोत आणि त्याचं कारण आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पुणे विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, पुणे संस्कृतीचं माहेरघर म्हटलं जातं, पण पुण्यामधल्या कायदा सुव्यवस्थेचा जो बोजवारा उडालेला आहे, अगदी आजची ताजी बातमी आहे, विश्रांतवाडीमध्ये एका बिल्डरने एका शेतकऱ्यावरच रिव्हॉल्वर काढला. भर दिवसा कोयता गँगचा हैदोस चालू आहे आणि पब बारच्या तर संस्कृतीने इथे सगळ्या तरुणाईंना एक विळखा टाकलेला आहे. आम्ही माहिती अधिकार मार्फत काही माहिती मागवली होती की पुण्यामध्ये अधिकृत बार किती आहेत. पुण्यामध्ये सध्या शंभरच्या वर पब बार दिसतात, मात्र अधिकृत बार किती आहेत तर ते फक्त आणि फक्त तेवीस अधिकृत बार आहेत. या तेवीस अधिकृत बारची जरा यादी मी वाचून दाखवते आपल्याला. High spirit cafe, Ghorpadi Peth, Pune, परवानाधारक खोदा Rustom Irani. Panchsheel infrastructure holding private limited, Marriott suite, Atul Choradia, Sagar Choradia परवानाधारक. I C C realty India private limited, J W Marriott, Shivajinagar. Classic city investment private limited company, आवाज बाकीच्यांना जाणार नाही, ती अडचण आहे माझी. Classic city investment private limited, hostel the western annex, Mundhwa road, Ghorpadi, परवानाधारक Juzer Soyab Latif. Gravity lifestyle restaurant, A B C road, Koregaon park, Pune, परवानाधारक Gandhali Kulkarni. Gladiator hotel private limited company अंतर्गत hotel, A B C road, Mundhwa, Pune, परवानाधारक Kunal Mhaske. Hotel Myra hospitality L L P, परवानाधारक Heramb Shelke. Hotel Eventistic hospitality services L L P, एबीसी रोड, रागा लॉन्ज जवळ, परवानाधारक Shri Rahul Navale. Hotel water bar kitchen complex, Mundhwa, परवानाधारक Amol Shinalkar. Hotel one B H K super bar, Emiraj building, D Mart जवळ, बानेर, परवानाधारक हेरंब शेळके. हॉटेल दख्खन हॉस्पिटॅलिटी, आंबेगाव नरे रोड, परवानाधारक गुरुदत्त लामतुरे. हॉटेल इपिक्युरिन फूड्स, कल्याणी नगर, येरवडा, परवानाधारक संदीप सहस्त्रबुद्धे. हॉटेल सेवन सेज हॉस्पिटॅलिटी, संगमवाडी, परवानाधारक सिद्धांत धुवाळी. हॉटेल हॉस्पिटॅलिटी, हॉटेल कोरा मार्वल अलिना, कोरेगाव पार्क, पुणे, परवानाधारक Amel Talreja. Hotel Trillium security hotel, Cozy A B C, Mundhwa road, परवानाधारक Naman Bhutada. Hotel trace commerce, Rajbahadur mill road, Sangamwadi, Pune, परवानाधारक Girish Kacholia. Hotel Extravaganza hospitality unit, mill road, Sangamwadi, Pune, परवानाधारक Anuj Agarwal. Hotel joker hospitality, Balewadi high street समोर, बानेर रोड, परवानाधारक सिद्धार्थ काळोखे. हॉटेल इस्क फिझम hospitality L L P, survey number सोळा एक, restaurant, mezzanine floor, Mulik palace number दोन, कल्याणी नगर, परवानाधारक अरविंद यादव. Hotel Sheraton grand, Pune, Rajbahadur mill road, Pune, परवानाधारक करण अगरवाल. हॉटेल एक्का ivy hospitality L L P, iris society, Balewadi high street समोर, बालेवाडी, परवानाधारक Swapnil Ashok Patil. Elephant and company billionaire brothers, Sai heritage, तळमजला, बानेर road, Pune, परवानाधारक अनुज सोळंकी. आणि messrs coastal culture, Ram Indo park, Baner, Pune, परवानाधारक अमित शिंदे, पंकज दत्तात्रय बिरादार. हे तेवीस पब बार आहेत की ज्यांना परवाना आहे. हे तेवीस असे ठिकाणं आहेत की जी अधिकृत आहेत, परंतु पुण्यामध्ये शंभर पेक्षा अधिक पब बार दिसतात. जर तेवीसच लोकांना परवाना आहे तर बाकीचे जे पब बार चालतात ते कुणाच्या आशीर्वादाने चालतात? शंभूराज देसाई जेव्हा म्हणतात की आम्ही तुमच्यावर आबरू नुकसानीचा दावा दाखल करू, मला माध्यमांच्या समोर शंभूराज देसाईंना सांगितलं पाहिजे की जर ड्रग्जच्या विरोधात बोलणे म्हणजे तुमच्याकडून दावा ठोकण्याची धमकी असेल तर शंभूराज देसाई तुमच्या धमकीला मी अजिबात भीक घालत नाही. तुमच्या धमकीच्या नोटिसा आम्ही डायपरसाठी वापरायची तयारी ठेवू. तुम्ही ज्या पद्धतीने गलिच्छ कारभार करताय, जर पुण्यात, आणि ही यादी माझी नाही, ही यादी सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासन तथा माहिती अधिकारी पुणे आयुक्त कार्यालय पुणे यांनी दिलेली माहिती आहे. ही माहिती जर माहिती अधिकार खाली मिळालेली माहिती आहे आणि तेवीसच बार जर लीगल असतील तर शंभूराज देसाई तुम्ही कुठल्या तोंडाने लोकांवर अब्रू नुकसानीचे दावे ठोकता? तुमच्या अब्रूची, तुमच्या डिपार्टमेंटच्या अब्रूची सगळी लक्तरं वेशीवर टांगली गेली आहेत. तुमचं आणि एक्साईज अधीक्षक चरणसिंग राजपूतचं कोणतं आर्थिक साटलोट आहे? गेल्या दहा महिन्यापासून आम्ही ड्रग्जच्या विरोधात सातत्याने आवाज उठवतोय. गेल्या दहा महिन्यापासून आम्ही तुम्हाला मागत होतो राजीनामे. गेल्या दहा महिन्यापासून ससून मधला जो काही ड्रग्जचा व्यवहार झाला होता, ज्या ड्रग्जच्या व्यवहारामध्ये अजय तावरे हे नाव आलं होतं, या अजय तावरेच्या अटकेची मागणी आम्ही दहा महिन्यांपासून करत होतो. आता तुम्ही जी अटक केली आहे ती जुजबी कलमा लावून, पण मूळ ड्रग्ज पेडलरशी संबंधित कारवाया यावर अजूनही त्यावर काहीच बोलणं झालेलं नाही.
या ड्रग्ज सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर.
फक्त पाच मिनिट,
पाच मिनिटं, पाच मिनिटं फक्त.
पाच मोजून.
ड्रग्जचा व्यवहार झाला होता, ज्या ड्रग्जच्या व्यवहारामध्ये अजय तावरे हे नाव आलं होतं, या अजय तावरेच्या अटकेची मागणी आम्ही दहा महिन्यांपासून करत होतो. आता तुम्ही जी अटक केली आहे ती जुजबी कलमा लावून, पण मूळ ड्रग्ज पेडलरशी संबंधित कारवाया यावर अजूनही त्यावर काहीच बोलणं झालेलं नाही. आम्ही येरवडा जेलच्या बाहेर अगदी कैद्यांनाच पाकिटा पुरवतानाचा व्हिडिओ जारी केला. शंभूराज देसाई, तेव्हा तुम्ही म्हणालात की हा व्हिडिओ पुण्याचा नाही, पण पुणे सीपींनी मान्य केलं की या व्हॅनमध्ये दिसणारे दोन पोलीस अधिकारी हे ललित पाटील ड्रग्ज प्रकरणाशीच संबंधित होते आणि नंतर त्यांची सस्पेंड ऑर्डर निघाली. याचा अर्थ असा आहे की पुण्यातले ड्रग्जचे साठे, पुण्यातील अनाधिकृत पब बार या सगळ्यांची माहिती ही पत्रकारांकडे असते, ती सामाजिक कार्यकर्त्यांकडे असते, ती आमच्यासारख्या लोकांकडे पण आहे. आणि जर ही सगळी माहिती आम्हीच तुम्हाला देत असू तर शंभूराज देसाई मंत्री म्हणून तुम्ही काय काम करता? मंत्री म्हणून तुमच्या भूमिका तुम्ही काय अदा करता? जर तेवीस पब फक्त अधिकृत आहेत तर चरणसिंग राजपूत यांच्या देखरेखीखाली हे अनाधिकृत पब बार कसे चालतात? तेवीस पेक्षा जास्त असणारे पब बार ज्या अर्थी ते चालू राहतात त्या अर्थी चरणसिंग राजपूत यांचा आर्थिक व्यवहार किती आहे हे एकदा तपासलं पाहिजे. आणि म्हणून आज आम्ही पक्षाच्या वतीने इथे मागणी करतोय की चरणसिंग राजपूत या भ्रष्ट अधिकाऱ्याचं निलंबन करून याची चौकशी पहिल्यांदा सुरू झाली पाहिजे आणि तेवीसच्या व्यतिरिक्त जे अनाधिकृत बार आहेत ते अनाधिकृत बार तोडण्याची कारवाई सुरू झाली पाहिजे. विशेष ज्या लीजर लिक्विड हॉटेलच्या वर तुम्ही कारवाई केली, या शंभूराज देसाई ना तुमचा मोठेपणा आहे ना अधीक्षक चरणसिंग राजपूतची काही मर्दुमकी आहे. लीजर लिक्विड वर कारवाई करण्यासाठी एका महिला पत्रकाराने जेव्हा स्टिंग ऑपरेशन केले तेव्हा तुम्ही कारवाई करताय. याचा अर्थ तुम्ही प्रत्येक वेळेला जेव्हा मीडिया ड्रगचे साठे दाखवतो तेव्हा तुम्ही तात्पुरती मलमपट्टी करण्याचा प्रयत्न करता, तात्पुरते पब बार तोडण्याचे तुम्ही नाटक करता, पण मूळ प्रश्न तसाच अनुत्तरित राहतो, ज्या मूळ प्रश्नाकडे अजूनही दुर्लक्षित होत आहे. कित्येक असे पब बार आहेत. एकीकडे तुम्ही सांगताय की अकराच्या नंतर बार बंद होतात, पण आम्ही तुम्हाला सगळे बार अजूनही स्टिंग करून दाखवतोय की पहाटेपर्यंत बार कसे चालतात. इथे अल्पवयीन पोरं, पुणे हे जर शिक्षणाचं संस्कृतीचं माहेरघर असेल तर अल्पवयीन पोरं ड्रग सेवन करताना सापडतात, याला जबाबदार चरणसिंग राजपूत नावाच्या माणसाला धरलं पाहिजे. आणि पहिल्यांदा, कारण चरणसिंग राजपूत हे शंभूराज देसाईंचे वर्गमित्र आहेत का, बालमित्र आहेत का, एका गावातले आहेत का, आर्थिक साठलोटा आहे का, काय नेमका तुमचा प्रॉब्लेम आहे ते आम्हाला एकदा कळलं पाहिजे. आम्हाला पुण्याची ओळख ही सुसंस्कृत पुणे अशी हवी आहे, परंतु देसाईजी तुमचा अधिकारी चरणसिंग राजपूत मुळे या पुणे शहराची ओळख विकृत ड्रगच्या विळख्यात अडकलेलं शहर म्हणून होते, ज्यावर आम्हाला तीव्र आक्षेप आहे. आणि म्हणून अधिवेशन काळामध्ये आम्ही हे आंदोलन करत असताना आम्ही अधिवेशनातल्या आमच्या महाविकास आघाडीच्याही तमाम नेत्यांनाही विनंती केली की सभागृहाच्या आत तर प्रश्न उचलला जाईलच, पण सभागृहाच्या बाहेर सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तीव्र आंदोलन करत रस्त्यावरची लढाई लढेल. ज्या तेवीस बारची यादी इथं वाचून दाखवली त्याच्याशिवाय जर बार आता चालू राहिले तर त्याला जबाबदार चरणसिंग राजपूतला धरत आम्हाला स्वतःलाच कारवाईचा बडगा उचलावा लागेल, हे कृपया माध्यमांच्या समोर जाहीर असावं. आणि म्हणून विद्यापीठात गांजा सापडला याची तर लवकर एफ आय आरच झाली नव्हती. या विद्यापीठातल्या गांजा प्रकरणावर कुणी बोलायचं? विश्रांतवाडी विमाननगर परिसरातले पब आणि बार इथले पी आय, काय नाव त्यांचं, गोयलजी, खोबरे, खोबरे पी आय, हा खोबरे पी आय नावाचा माणूस पुण्यातलं हिट अँड रनचं प्रकरण चालू, ताजं प्रकरण पोर्शे कारचं, आणि तरी सुद्धा जेव्हा विमाननगर परिसरामध्ये एका टँकरच्या खाली सहा वर्षाचा चिमुरडा चिरडला गेला आणि खोबरे सांगतात, स्वतः तपास दडपून टाकतात आणि खोबरे म्हणतात की हा चिमुरडा सायकलवरून पडला आणि खोबरे सांगतात की आरोपी कुठे आहे, तर ते म्हणतात की आरोपी थायलंडला आहे.
खोबरे.
स्वतः आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रकार विमाननगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पी आय खोबरे यांनी केला. एल I B चे लोक जर हे रेकॉर्ड करत असतील तर कृपया तुमच्या माणसाची माहिती रेकॉर्ड करा. विचारा पी आय खोबरेला की काय घडलं विमाननगर मध्ये, ते काय विमाननगर मधले इतके बार चालू आहेत जे अनधिकृत आहेत. आणि म्हणून या सगळ्या ड्रग सरकारवर जे इतरांना फार शहाणपणा शिकवत होते, नीट पेपर फुटीचा मुद्दा तसाच ताजा आहे. नीट पेपर फुटीच्या संबंधाने आता जे काही कनेक्शन समोर येत आहेत त्यात एनडीएचाच आमदार पुढे येतोय. या सगळ्यांवर नीटची परीक्षा पुन्हा एकदा घेतली जावी दोन हजार बावीस, कारण या प्रश्नांकडे लक्षच नाहीये सरकारचं. दोन हजार बावीस ची पोलीस भरती तुम्ही दोन हजार चोवीस ला करता, ती पोलीस भरती तुम्ही पावसाळ्यात करता. पोरांनी शारीरिक क्षमता चाचणी द्यायची की ग्राउंडवर पोहायचं, याचंही काय म्हणणं ते एकदा गृह खात्याने आणि गृहमंत्र्यांनी सांगितलं पाहिजे. काय गृह खात्याला ही परीक्षा हिवाळ्यात घ्यायचं सुचलंच नाही. दोन हजार बावीस चा जी आर बावीस ची परीक्षा परीक्षा चोवीस ला घेता, परिणाम पोलीस भरतीसाठीच त्या सोळा अधिकाऱ्यांच्या बदल्याच्या फाईलमध्ये पंधरा अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आणि सोळावा नेमका अजय तावरेच का ठेवला गेला होता? अजय तावरेला कुणाची बर्दास्त ठेवण्यासाठी ठेवलं होतं? हे सगळे मुद्दे अजूनही चर्चेत येत नाहीयेत. अजय तावरेवर जी कलमं लावली ती अत्यंत जुजबी कलमं लावलेली आहेत आणि या सगळ्या प्रकरणांची एकमेकांशी कड्या जोडलेल्या आहेत. ड्रग्जच्या मुद्द्यावर त्याचा विचार व्हावा.
तुम्ही एकीकडे विरोधकांवर टीका करतायत, पण अधिवेशनात वेगळं बघायला मिळालं. विधान भवनात खरं तर चंद्रकांत पाटलांनी तुमच्या अनेक नेत्यांना कॅडबरी दिली आहे. उद्धव ठाकरे फडणवीस यांनी लिफ्टमधून एकत्र प्रवास केला.
आता लिफ्ट जर दुसरी बांधणं शक्य असेल एका दिवसात तर बांधू साहेब. राहिला प्रश्न, त्यांच्या मनात कितीही आमच्याबद्दल विष असलं तरी नाटक म्हणून का होईना ते चॉकलेट देतील ना. त्यांनी एवढे विषारी घोट विश्वासघाताचे आम्हाला पचवायला लावलेत, पण मीडियाच्या समोर दाखवण्यासाठी ते चॉकलेट देत असतील, त्याला आम्ही काय करायचं?
काही पोर्शे प्रकार काही काही काही
तुमची जवळीक होती असं दिसतंय का तुम्हाला?
काय काय
दोघांची, देवेंद्र फडणवीसांनी यांच्यासोबत प्रवास केला होता, जवळीक कुठेतरी वाढली असं
ताई, सुतावरून स्वर्ग अजिबात गाठू नका. वर्धापन दिनाच्या दिवशी सन्मान्य पक्षप्रमुखांनी अत्यंत स्पष्टपणे भूमिका मांडली आहे की ज्यांनी आमचा पक्ष फोडला, ज्यांनी वंदनीय बाळासाहेब आणि मासाहेब मीनाताई यांच्यावर शिंतोडे उडवायचा प्रयत्न केला, अशा गलिच्छ लोकांच्या सोबत पुन्हा जाणे नाही, नाही, नाही.
काही पोर्शे काही पोर्शे प्रकरणातील आमदार दिसत नाहीये कुठेही, त्यांची वाच्यता नाहीये.
ताई, काल परळीमध्ये तुमचे
पोर्शे प्रकरणातील आमदार.
नाही, पोर्शे प्रकरणातले आमदार कुठे आहेत? मी म्हटलं ना की सगळ्या कड्या एकमेकांना जोडलेल्या आहेत. या सगळ्या कड्यांवरती चर्चा व्हायला पाहिजे ना एकदा, कारण हे सगळेच लोक एकमेकांशी इतके जुळलेले आहेत, इतक्या बेमालूमपणे एकमेकां मिसळलेले आहेत की यावर काय ते एकदाचा सोक्षमोक्ष पुणे पोलिसांनी लावावा आणि म्हणूनच आम्ही पुणे पोलिसांना हे साकडं घालतोय.
ताई, परळीमध्ये काल पंकजा मुंडे समर्थकांनी तुमचा पुतळा जाळलाय.
मी यावर पंकजा मुंडे यांच्याशी बोलले आणि त्यांनी स्पष्ट भूमिका केली की हे करणारे लोक अजिबात त्यांचे नव्हते. त्यांनी त्याचे फुटेजही मागवले, त्यातला एकही माणूस पंकजा मुंडेंचा नव्हता. इवन मी धनंजयजींना सुद्धा बोलले आणि त्यांनी हे स्पष्ट केलं की ही माणसं आमची नाहीत. हे कुणीतरी असा छिछोरपणा करणारे लोक असतात जे सामाजिक सलोखा बिघडवण्यासाठी अशा गोष्टी करतात. परंतु मला वाटतं पुण्यातले ते दोनही नेते आणि मी स्वतः आम्ही अत्यंत समंजस माणसं आहोत. त्यामुळे असे कुणी जर समाजकंटक जाणीवपूर्वक जर सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यावर आम्ही काही फार कुणाला हवा देणार नाही आणि अशा चिथावणीलाही शिवसैनिक बळी पडणार नाही. अरे आवाज कुणाचा, ही ताकद कुणाची, अरे बोल रे बोल.